जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज घरच्या शेतातील कापसापासून पारंपरिक पद्धतीने कापसाचे सूत काढून वाती व सुगंधित फुलवाती कशा करायच्या हे बघू. आज माझी आई वाती फुलवाती करणार आहे. रोजच्या वापरासाठी तसेच दसरा दिवाळीसाठी शुद्ध तुपातील सुगंधित फुलवाती व वाती करणार आहे. त्यासाठी हा शेतातील पांढरा शुभ्र कापूस यातील सरकी काढून घ्यायची. काही कचरा असेल तर काढून टाकायचा. घरच्या शेतातील कापूस आहे आणि हा कापूस पिंजून घ्यायचा. आईकडे वेळ असेल तेव्हा कापसाच्या वाती व फुलवाती करून ठेवते. आई अजूनही स्वतः केलेली वात वापरते आणि मला पण वर्षभर पुरेल इतक्या वाती फुलवाती करून देते. कापूस असा निवडून पिंजून घेतल्यावर कापसाचा असा सूत तयार करायचा. एका हातात कापूस घेऊन दुसऱ्या हाताने दोन बोटांनी असा पीळ द्यायचा, म्हणजे सूत मजबूत होईल आणि तुटणार नाही. सूत तयार झाल्यावर दोन बोटाने अशी वात तयार करायची. वात तयार झाल्यावर याला हाताने असा पीळ द्यायचा. शक्य असेल तर सरकीचाच कापूस वाती फुलवाती करण्यासाठी घ्यायचा. तेल वाती करण्याची खूप सोपी पद्धत आहे. अशा पारंपरिक पद्धतीने आईने तेलवाती केल्या. आता फुलवाती बघू. फुलवात करण्यासाठी यातील थोडासा कापूस घेऊन याचे सर्व टोक असे एकत्र आणून त्याला असा पीळ द्यायचा. हाताला थोडंसं दूध लावायचं किंवा पांढरी रांगोळी लावली तरीही चालेल. अशी फुलवात तयार होते. फुलवात तयार झाल्यावर याला अष्टगंध लावायचं किंवा हळद कुंकू लावलं तरी चालेल. असं अष्टगंध लावलं की फुलवात दिसायला छान दिसते. याच पद्धतीने आणखी फुलवाती करून घेतल्या. आईने काही फुलवाती अष्टगंध लावून केल्या, काही फुलवाती हळद कुंकू लावून केल्या.
अशा सर्व फुलवाती तयार झाल्यावर फुलवात भिजविण्यासाठी एका वाटीमध्ये तूप घ्यायचं. मी साजूक तूप वापरत आहे. हे हलकंसं गरम करायचं. तूप असं वितळून घेतलं. सुगंधित फुलवाती करायच्या आहेत, त्यासाठी छोट्या वाटीत तूप घेऊन त्यामध्ये थोडासा कापूर टाकून घ्यायचा. कापूर बारीक करून घ्यायचा, मिक्स करायचा. त्यामध्ये या फुलवाती भिजवून घ्यायच्या. पूर्ण भिजल्या पाहिजे, म्हणजे फुलवात व्यवस्थित प्रज्वलित होते. बाहेरच्या विकत आणलेल्या फुलवातीमध्ये बऱ्याच प्रमाणात मेण वापरतात, म्हणून घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीने सुगंधित फुलवाती करायच्या. थोड्या तुपामध्ये तीन ते चार थेंब अत्तर टाकून वेगळ्या सुगंधित फुलवाती भिजवून घ्यायच्या. काही कापूर टाकून, काही अत्तर टाकून, तर काही फुलवाती फक्त तुपामध्ये भिजवून घेतल्या. भिजविलेल्या फुलवाती घट्ट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट फ्रीजमध्ये ठेवल्यावर तूप घट्ट झालेलं आहे. हिवाळा असेल तर फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. घरच्या घरी शुद्ध तुपातील सुगंधित फुलवाती तयार करण्याची सोपी पारंपरिक पद्धत आहे. असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. अशा फुलवाती तयार करून ठेवल्या की पूजेच्या वेळी घाई होणार नाही. भिजविलेल्या फुलवाती एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तुम्हीही या पद्धतीने दररोजच्या वापरासाठी येणाऱ्या नवरात्र दिवाळीसाठी वाती, सुगंधित फुलवाती करून बघा. पुन्हा भेटू असा छान व्हिडिओ घेऊन.